तुम्हाला पण असेच मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू करायचे आहेत का? चला मग आज बनवूया रव्याचे लाडू. नमस्कार, मी अश्विनी आणि रव्याच्या लाडूंसाठी मी घेतले आहे 3 वाटी रवा, 1 वाटी खोबऱ्याचा किस आणि त्यासाठी पाक लागतो. पाकासाठी मी घेतले आहे 3 वाटी रवा, 3 वाटी साखर, म्हणजे व्यवस्थित गोड होतात आणि पाक पण छान बनतो. त्यासाठी 3 वाटी साखर आहे तर 1.5 वाटी किंवा 1.5 वाटीपेक्षा थोडं कमी पाणी घेतलेलं आहे. पाक छान शिजून द्यायचा आहे आपल्याला, एक तारी पाक करायचा आहे. पाक चांगला शिजतो आहे तोपर्यंत रवा भाजून घेऊया. मी बारीक रवा वापरला आहे. रवा जास्त जळून द्यायचा नाही, स्लो टू मीडियम गॅसवरती 5 ते 7 मिनटं एक बॅच भाजायला लागते. मस्त भाजून घेतला आहे, थोडासा नॉर्मल कलर बदलेपर्यंत भाजायचा आणि काढून घ्यायचा. तसंच मी खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. हा मी रेडीमेड खोबऱ्याचा किस आणला होता, तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता. सगळं मस्त मिक्स केल्यानंतर आपला पाक पण रेडी आहे. एक तारी पाक बनवायचा आहे, तो मी चेक केलेला आहे आणि गरम गरम पाक आपण याच्यामध्ये ओतूया. हे सगळं मी मोठ्या टोपामध्ये काढून घेतलं होतं, म्हणजे मिक्स करायला बरं पडतं. आणि मिक्स करताना पाक थोडा थोडा टाकायचा, म्हणजे गठुळ्या वगैरे होत नाही आणि मिक्स करायला पण व्यवस्थित होतो आणि पाकाचा अंदाज पण घेता येतो. पाक जर तुमच्या अंदाजाने कमी जास्त होत असेल तर थोडा ठेवू शकता किंवा पूर्ण पण वापरू शकता, पण मला एवढा याला थोडासा पाक जास्त झाला होता, मी थोडा काढून ठेवला होता. थोडं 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 करून मिक्स करून घेतलेलं आहे आम्ही. तुम्हाला दिसत असेल की मी कंटिन्यू हलवत आहे आणि असं थोडंसं पातळ असतं कारण थोड्या वेळाने रवा फुगणार आहे, त्यासाठी आम्ही 1 तास हे सगळं मिश्रण झाकून ठेवलेलं होतं. 1 तासानंतर चेक केलं तर छान कोरडं कोरडं झालं होतं आणि आता त्याच्यात आम्ही लाडू वळणार आहे. तुम्ही पण बनवा आणि एन्जॉय करा.